मित्र हो, सर्वांना मैत्रीपूर्ण नमो बुद्धाय, जय भीम. आज आपल्यासमोर पुन्हा आलो एक नवीन व्हिडिओ घेऊन. व्हिडिओचा विषय आहे the light of Asia. Sir Edwin आर्नॉल्डचे the light of Asia हे एक महाकाव्य आहे, जे तथागत बुद्ध झालेल्या सिद्धार्थ गौतमाचे जीवन आणि शिकवण सांगते. अठराशे एकोणऐंशी मध्ये पहिल्यांदा प्रकाशित झालेले महाकाव्य यातून पाश्चात्य लोकांना बौद्ध धम्माच्या कथा आणि तत्वज्ञानाची ओळख करून देण्याचा प्रारंभिक आणि प्रभावशाली प्रयत्न होता. त्याच्या काव्यात्मक आणि कथनशैलीने पूर्व अध्यात्म व धम्मात पाश्चात्य स्वारस्य वाढवण्याची महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. कवितेची सुरुवात एका महान तेजस्वी व्यक्तीच्या जन्माबद्दल भविष्यवाणीने होते, जी जगाला प्रकाश देईल व तीच भविष्यवाणी कपिलवस्तूच्या राज्यात सिद्धार्थाच्या जन्मानंतर केली जाते. सिद्धार्थाचे वडील म्हणजे राजा शुद्धोदन आपल्या मुलाच्या भावी महानतेची स्वप्ने पाहतात आणि म्हणून तो त्याला ऐश्वर्यामध्ये वाढवतो, त्याला जगाच्या दुःखांपासून आणि संकटांपासून दूर ठेवतो. शुद्धोधन राजाच्या प्रयत्नांना न जुमानता सिद्धार्थाला राजवाड्याच्या भिंतीपलीकडच्या जगाविषयी एक वेगळीच उत्सुकता असते. तो गुपचूप बाहेर फिरतो आणि त्याला चार दृश्य दिसतात. एक म्हातारा, एक आजारी माणूस, एक मृत माणूस आणि एक भटका तपस्वी. या दृश्यांचा सिद्धार्थावर खोलवर परिणाम होतो, ज्यामुळे त्याला दुःखाची अपरिहार्यता आणि मानवी अस्तित्वाच्या क्षणभंगूर स्वरूपाची जाणीव होते. सत्याचा शोध घेण्याचा आणि दुःख दूर करण्याचा निश्चय करून सिद्धार्थाने आपल्या राजकीय जीवनाचा त्याग केला आणि आध्यात्मिक शोध सुरू केला. तो तपस्वी जीवनशैली अंगीकारतो आणि विविध गुरूंकडून शहाणपणही शिकतो आणि अत्यंत आत्मक्लेशाचा सराव करतो, तरी तो शोधत असलेली उत्तरे त्याला मिळत नाही आणि त्याचे शरीर कमजोर होते. एका निर्णायक क्षणी सिद्धार्थाला आत्ममृत्यूची निरर्थकता लक्षात येते आणि त्याने वेगळ्या मार्गाचा अवलंब करण्याचा निर्णय घेतला. तो बोधिवृक्षाखाली ध्यानस्थ बसतो. जोपर्यंत त्याला ज्ञान प्राप्त होणार नाही तोपर्यंत न उठण्याची शपथ तोपर्यंत न उठण्याची शपथ घेतो. मारा या राक्षसाने निर्माण केलेल्या प्रलोभनांवर आणि आव्हानांवर मात करून सिद्धार्थ गहन अंतर्दृष्टी आणि समजूतदार स्थितीत पोहोचतो.
जसजसा सकाळचा तारा उगवतो तसतसे तो चार उदात्त सत्य आणि अष्टपदी मार्गासाठी जागृत होऊन बुद्धत्व प्राप्त करतो. आपल्या नवीन ज्ञानाने बुद्ध आपली करुणा, आपले तत्वज्ञान आणि दुःखापासून मुक्तीचा मार्ग शिकवण्यासाठी निघाले. सिद्धार्थ शिष्यांचा एक संघ तयार करतो आणि सारनाथाच्या मृगवनामध्ये आपले पहिले प्रवचन देतो. चार उदात्त सत्यांची रूपरेषा देतो. दुःखाचे सत्य, त्याची उत्पत्ती, त्याची समाप्ती आणि त्याच संपत्तीचा मार्ग सांगतो. या कवितेमध्ये बुद्धाच्या शिकवणीचा प्रचार तसेच त्याच्या काही महत्त्वपूर्ण उपदेशांचे आणि शिष्य आणि अनुयायांनी संवादाचे वर्णन केले. या कवितेत बुद्धाच्या शिकवणीचा प्रचार तसेच त्याच्या काही महत्त्वपूर्ण उपदेशांचे आणि शिष्य अनुयायांशी संवादाचे वर्णन केले आहे. तो ज्या लोकांचा सामना करतो त्या लोकांवर त्याच्या बुद्धिमत्तेचा, तत्वज्ञानाचा आणि करुणेचा सखोल प्रभाव अधोरेखित करतो. कवितेत भर दिलेल्या मध्यवर्ती शिकवणींपैकी एक मानवांसाठीच नाही तर सर्व संवेदनशील प्राण्यांसाठी करुणेचे महत्त्व, बुद्धाचा संदेश सार्वत्रिक प्रेम आणि समजूतदारपणाचा आहे आणि त्याला शहाणपण व करुणेचे आदर्श म्हणून चित्रित केले आहे. आशियाचा प्रकाश बुद्धाच्या विविध व्यक्तींसोबतच्या संवादाचाही शोध घेतो. बुद्धांच्या शिकवणींनी जीवन कसे बदलते हे स्पष्ट करते. त्यात आनंद या त्यांच्या विश्वासू शिष्याच्या कथा मांडल्या आहेत. सारीपुत्त आणि मोग्गलान हे त्यांचे मुख्य अनुयायी, राहुल हा त्यांचा मुलगा आणि यशोधरा ही त्यांची पत्नी. या सर्व व्यक्तिरेखांचा त्यात फारच सहज, प्रभावी, सुंदर असा उल्लेख केला आहे. The light of एशियाने एकोणीसव्या शतकाच्या उत्तरार्धात पश्चिमेकडील बौद्ध धम्माच्या आकलनात महत्त्वपूर्ण योगदान दिले. त्याने पाश्चात्य वाचकांना बुद्धाच्या जीवनाचा आणि शिकवणींचा काव्यात्मक आणि प्रवेशजोगी परिचय दिला. त्याच्या शोधासाठी आणि करुणेच्या संवेदनाबद्दल सहानुभूतीची भावना वाढवली. शेवटी सर एडविन आर्नॉल्डचे the light of Asia हे एक उल्लेखनीय महाकाव्य आहे, जे बुद्ध बनलेल्या सिद्धार्थ गौतमाचे जीवन आणि शिकवण पुन्हा सांगते.
ज्वलंत कथन, समृद्ध कविता आणि बुद्ध तत्वज्ञानाचा सखोल शोध याद्वारे कविता पाश्चात्य लोकांना प्रबोधन आणि ज्ञानाच्या सखोल प्रवासाची ओळख करून देते. लेखक अर्नॉल्डच्या कार्याचा बौद्ध धम्म आणि पौरात्य माध्यमात अर्नॉल्डच्या कार्याचा बौद्ध धम्म आणि पौर्वात्य अध्यात्मात पाश्चात्य स्वारस्य वाढवण्यामध्ये कायमस्वरूपी प्रभाव पडला आहे आणि मानवी स्थितीवर प्रेरणा आणि चिंतन तसेच दुःखापासून मुक्तीचा मार्ग म्हणून काम केले आहे. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. भवतु सब्ब मंगलम. मित्र हो, आजचा विषय आशय the light of Asia आपणास कसा वाटला त्याबद्दल कमेंट्समध्ये जरूर जरूर कळवा. आणि आत्तापर्यंत जर आपण या SangharamBuddhist चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून मित्र हो सहकार्य वाढवा. त्याचबरोबर बेल आयकॉनला स्पर्श करा, त्यामुळे येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. नमो प्रियदर्शी सम्राट अशोक. जय भीम, जय रमाई. साधू साधू साधू.